आपण सगळेजण तर दिवाळीची जोरदार तयारी करतो, किराणा आणतो, लगेच फराळ बनवायला घेतो, हो की नाही? पण जर काही डाळी वगैरे जर आपल्या घरच्या असतील तर तयारी आपल्याला कुठून करावी लागते बघा. तर आम्हाला ना आता बुंदीचे लाडू बनवायचे होते, तर आमची तयारी इथून होती की ह्या वर्षी आमच्या घरचे हरभरे होते, तर ते आम्ही पाण्यात टाकले आणि त्याच्यानंतर ना दोन दिवस ते उन्हात वाळवले. आणि आज बघा इथं हरभरे इथं भरडायचे चालू आहेत. आणि डाळ बघू शकताय तुम्ही किती छान अशी डाळ पडली ह्याची. आणि घरच्या गोष्टींचा काही आनंद वेगळाच असतो, हो की नाही? तर आता हे आम्हाला उपणून पण घ्यायचं आहे, म्हटलं हवा सुटले तोपर्यंत उपणून घेऊया डाळ. आणि इकडं मग आत्तीने आणि मी लगेच उपणून पण घेतली आणि स्वच्छ करून पण घेतली. हवा जोरात सुटल्यामुळं काही त्रास नाही झाला आणि त्याच्यात काही खडे वगैरे काहीच नव्हते आणि फोलपाट हवेनं लगे उडून गेलं होतं. ह्याचा डिटेल ब्लॉग मी अपलोड केलाय बरं का, तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा. हा थोडंसं घरचं असलं की जरा एखादा दिवस एक्स्ट्रा काम आपल्याला लागतं, राबायला लागतं, पण मजाही तेवढीच असते. सगळं आनंदाने करायचं छान वाटतं ना, म्हणजे असं थोडंसं चेंज असतो, नेहमीच किचनमध्ये नको वाटतं ना आपल्याला असं. तर हे बघा आता इथं डाळ दळून घेतली. अरे वा, तू केले का कलर ह्याला? किती मस्त केले. हा, हॅपी दिवाळी. कसं?
Thank you. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali. इकडे चालू आहे आकाश कंदील बनवायची तयारी है ना. आणि ह्या वर्षी घरच्या डाळीचे बेसनाचे लाडू बनवायचे, त्याच्यामुळे उत्साह आणखीनच वेगळा होता. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय बाय.